सोयाबीन व कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यात येईल. ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी बुधवार रोजी राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी केली आहे. या विविध घोषणांचं आणि सरकारच्या धोरणांचं स्थानिक शेतकऱ्यांनी स्वागत केलंय.
लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर शेतकऱ्यांच्या लाभाच्या सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करणार. त्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यात येईल. ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे. ते बुधवारी रोजी परळी वैजनाथ येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी ह्या घोषणा केल्या आहेत. परळी येथे पाच दिवसीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालंय. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी शिवराजसिंह चौहान, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार पंकजा मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सरकारच्या शेतकऱ्यांच्या बाबत असलेल्या धोरणांचं स्थानिक शेतकऱ्यांनी स्वागत केलंय.
मी अरुण अण्णा रोडगे, राहणार महालक्ष्मीकडा, तालुका गंगापूर. माझा धंदा शेती हा व्यवसाय आहे. अ, शेती ही अतिशय उत्तम प्रकारे मी थोडीफार चांगली शेती करतो. अ, आणि आता शिंदे साहेब जे ना शेतकऱ्याच्या बाहेर तर एकदमच चांगले आहे बाबा. ते लगे म्हणजे शेतकऱ्याचं प्रत्येक गोष्ट ऐकून घेते. तर आता त्याने सहा सहा हजार रुपये केंद्राने दिले होते, सहा हजार रुपये यांनी दिले. फडणवीस साहेब पण खूप खूप काम करते शेतकऱ्यासाठी, शिंदे साहेब पण काम करते, आता अजितदादा पण आले त्यांच्यासोबत, पण मग फडणवीस साहेब पण खूप काम करतात. फडणवीस साहेबांनी ते सहा सहा हजार रुपये वाढवून दिले. हे त्याच्यानंतर मग बरा वृद्ध शेतकऱ्याला सुद्धा ते अनुदान दिलं. शेतकऱ्याच्या बाबतीत पुन्हा आता आम्हाला तुरीचं अनुदान भेटलं, आम्हाला आता ते पाठीमागं सोयाबीनचं अनुदान भेटलं, आमचा विमा भेटला. असं अनेक कामं केले महायुती सरकारने. विशेष करून म्हणजे फडणवीस साहेब पण खूप लक्ष देतात प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणून तेच महायुती सरकार खूप चांगलं आहे आणि तेच यावा अशी आमची अपेक्षा आहे. जे कृषी प्रदर्शन जे आहे परळी येथे चालू, त्या कृषी प्रदर्शनाला आम्ही जाऊन भेट दिली. तिथं आत एकदम चांगलं आहे लगे. त्या प्रदर्शनामध्ये तुम्ही जर पाहिलं तर अतिशय चांगलं आहे. तिथं अनेक अनेक प्रकारचे अवजारं, ट्रॅक्टरचे अनेक प्रकारचं दाखले, ट्रॅक्टरचे अनेक प्रकारचे अवजारं दाखले, शेतीचे अवजार कसे राहते ते ते समजलं, आणि धान्य कसं घ्यायचं, मोसंबीत काय घ्यायचं हे पण त्यांनी सांगितलं. एकदम चांगलं सांगितलं तिथं, चांगलं लगे आमचं प्रदर्शन झालं, आम्हाला तिथं मार्गदर्शन केलं, आम्ही मार्गदर्शनला पण थांबलो. तर चांगलं आहे. जनावरांची पण माहिती चांगली दिली, त्या कोंबड्या कशा कोणत्या जातीच्या पाळाव ही पण माहिती दिली, बकऱ्या कोणत्या जातीच्या पाळाव ही, असं चांगलं आहे लगे.
मी माझं नाव अशोक वामन देवकर. मी शे यो शेतीचा व्यवसाय करतो. महायुती सरकारी शेतकऱ्याखाली अत्यंत चांगला आहे. त्याने अनेक प्रकारच्या योजना सुरू केलेल्या आहे आणि त्या शेतकऱ्याच्या उपयोगी प पडत आहे. त्यांनी शेतकऱ्यासाठी आता पा शेतकऱ्याच्या सोयाबीनसाठी पाच हजार रुपयाचं अनुदान दि- दिलं आणि इथलेच नव्हे तर त्यांनी महिलासाठी माझी लाडकी बहीण ही योजनासुद्धा आणली, त्याचासुद्धा महिलांना चांगल्या प्रकारचा फायदा होत आहे. त्यामुळे सर्वांना आम्हाला असं वाटतं की हे महायुती सरकार नेहमी नेहमी यावं आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य करावं असं मला वाटतं. कृषी प्रदर्शन भरवण्यामुळे म्हणजे त्या ठिकाणी मी जाऊन आलो, त्या ठिकाणी अनेक प्रकारचे शेतीविषयक अवजारं मी तिथे पाहिले आणि त्या अवजारं पाहून शेती शेतीला त्यांचा चांगल्या प्रकारे फायदा होईल असं मला वाटलं. शेतकऱ्याच्या हितासाठी आपल्या आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, devendra fadnavis साहेब आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब हे अनेक प्रकारचे चांगले शेतकऱ्यासाठी कामं करत आहे. नेहमी नेहमी ते सरकार यावं आणि शेतकऱ्याचं चांगलं शेतकऱ्यासाठी त्यांनी चांगलं प्रोत्साहन क अनुदान द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.